असं मी याचा बघितलं मोठे मोठे बळ होते आमचा आमदार दमदार आमदार वा काय दमदार आहे नाव काय त्याचं ठीक आहे अरे बाबा तू सांगतो तू कुणाच्या तिकीटावर नेटून आला त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता त्यावेळेला हा पक्ष कुणी काढला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ती कुणी केली समजा हिंदुस्थानला माहिती तुला काय बंदोबस्त करायचं हे लोकच नाही त्याची चिंता त्या ठिकाणी नाही पण निदान चुकीच्या गोष्टीला भाषे माजू नको अशा मोठा अपघात झाला आणि अशा वेळेस जे जखमी झाले त्यांना मदत करायच्या करायच्याऐवजी हा दिवसा आमदार पोलीस स्टेशनला कसो आणि संशोधन जात असा त्याच्या मसा वाजीतील आणि ज्या कुटुंबाच्या लोकांना सत्यता मात चौांना उज्वसाचा कसा अशा लोकांच्या भाषेची तुम्ही वेळ आता